Rahaupdatenews.
माझा मराठीचा बोल कौतुके, परी अमृताचेही पैजा जिंके. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देऊन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सकल मराठी भाषकांना दिलेल्या अनोखी भेटीबद्दल कृतज्ञता संदेश देण्यासाठी व आनंदोत्सव साजरा करण्यासाठी पाच जानेवारी रोजी चाळीसगाव येथे अभिजात मराठी भाषा अभिमान सोहळा व सर्व मराठी सारस्वतांचा गौरव सन्मान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. अभिजात मराठी भाषा गौरव समिती व भाजपा शिक्षक आघाडी चाळीसगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या सोहळ्याला आमदार मंगेश दादा चव्हाण हे उपस्थित राहून संवाद साधलाय. यावेळी ज्येष्ठ विचारवंत व साहित्यिक वसंतराव चंद्रात्रे चंदात्रे, विचारवंत डॉक्टर सुनील राजपूत, संत साहित्याचे अभ्यासक सेवानिवृत्त आचार्य पी एस चव्हाण, आदिवासी साहित्य अकादमीचे राज्याध्यक्ष सुनील गायकवाड, अंकुर साहित्य संघाच्या अध्यक्षा प्राध्यापिका साधना निकम, सिनेट सदस्या व सामाजिक कार्यकर्त्या मीनाक्षीताई निकम, सिनेट सदस्य प्राध्यापक सुनील निकम, लेखक, कवी, साहित्यिक, पत्रकार आदी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट मुराद पटेल, चाळीसगाव.
असं म्हणतात की मी पहिल्यांदा आज ह्या मंचावर बोलताना जरा विचारपूर्वक बोलतो, बोलावं लागेल आणि घाबरून बोलतोय. त्याचं कारण असं आहे की राजकीय व्यासपीठ म्हटलं तर आम्ही काही बोललं किंवा तिथं त्या पद्धतीचं एकदा चालून जातं, परंतु या ठिकाणी आज अशी सर्व जानदार, शानदार आणि साहित्यातली जाणकार अशी लोकं आहेत की यांच्यासोबत बोलताना म्हणजे अगदी एखाद्या शब्दाचा वेगळा विपर्यास व्हायला नको.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.